समोर.
घोषणा घोषणा घोषणा.
हर हर पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. शिवाजी महाराज की जय.
प्रचंड तळमळ असलेली व्यक्ती रवींद्र पाटील.
की जय, हिंदू धर्म की जय. हर हर जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
गेला डायरेक्ट.
इकडे कुठं झालं आता?
किती वाजता आहे? अरे तुझ्या वहिनीला सोडलं मी सकाळी, मी इकडे आलो. म्हटलं मग करून घेतलं. आज काही कार्यक्रम आहे आज सकाळी. येऊ का मग? किती वाजता आहे?
जळगावात अखिल भारतीय शिवचरित्र साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे.
आम्हाला मनापासून खूप आनंद होत आहे की विश्वातलं पहिलं शिवचरित्र साहित्य संमेलन महाविद्यालयाच्या या आवारामध्ये आजपासून सलग चार दिवस होत आहे. याची अत्यंत सर्व तयारी आमच्या महाविद्यालयाच्या आवारात झालेली आहे. अनेक बाहेरच्या जिल्ह्यातून, बाहेरच्या राज्यातून अनेक इतिहासप्रेमी जळगाव नगरीमध्ये आलेले आहेत. या संमेलनाचे स्वागताध्यक्ष यांचंही जळगावात आगमन झालेलं आहे. कार्यक्रमाचे उद्घाटक जे आहेत तेही रात्रीपर्यंत जळगावमध्ये पोहोचत आहेत आणि संपूर्ण जळगाव महाविद्यालयाचं आवार परिसर अत्यंत शिवमय झालेला आहे. आलेले सगळे शिवभक्त जे आहेत हे ज्यावेळेस महाविद्यालयाच्या आवारात हे वेगवेगळ्या प्रकारचे प्रदर्शन आहेत त्याचं बघता आहेत आणि अत्यंत उत्स्फूर्तपणे त्यांचे उद्गार आहेत की आम्हाला कधीही असं बघायला मिळालं नाही. अशा पद्धतीचं हे महाराजांचं सगळं साहित्य आम्हाला एका ठिकाणी बघायला मिळत आहे. अशा पद्धतीने खूप चांगली तयार झालेली असेल. मी पुन्हा आवाहन करतो सर्वांना की आपण जरूर या चार दिवसाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.